नमस्कार मित्रांनो, मी ऋतिक कांबळे स्पर्धा विश्व या युट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा जी महाराष्ट्र शासन अंतर्गत गृह विभाग यामध्ये न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालय महाराष्ट्र राज्य मुंबई येथे जी बघा गट क संवर्गातील जी सरळ सेवा भरतीची जाहिरात आलेली आहे याबद्दल आपण संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. त्यामध्ये कोणती कोणती पदं भरली जाणार आहेत, त्यामध्ये त्यांना वेतनमान किती असणार आहे, तसेच बघा त्याच्या जागा कुठे कुठे असणार आहेत, एकूण पदे किती आहेत, संपूर्ण डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आता बघा हे ज्या बघा कोणता तर न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालय महाराष्ट्र राज्य यांच्या अधिपत्याखालील मुंबई, नागपूर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अमरावती, नांदेड, कोल्हापूर, चंद्रपूर, रत्नागिरी, धुळे, ठाणे व सोलापूर प्रयोगशाळेतील गट क संवर्गातील सरस्वती खाली रिक्त पदांची ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येणार आहेत. म्हणजे सर्वांची तुमची पोस्टिंग कुठे, तर इथे बघा इथून मुंबई पासून ते सोलापूर पर्यंत, म्हणजे मुंबई, नागपूर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अमरावती, नांदेड, कोल्हापूर, चंद्रपूर, रत्नागिरी, धुळे, ठाणे, सोलापूर या जिल्ह्यातील बघा प्रयोगशाळेमध्ये तुम्हाला तिथे नियुक्ती भेटणार आहे. आता यामध्ये कोणती कोणती पदे आहेत आणि वेतनमान किती असणार आहेत त्यांना आणि एकूण पदे किती भरले जाणार आहेत ते आपण त्या डिटेलमध्ये इकडे बघूया. तर पहिलं पद आहे ते म्हणजे बघा वैज्ञानिक सहाय्यक गट क, ठीक आहे. याच्यामध्ये पेमेंट असणार तुम्हाला 35,400 ते 1,12,400 पर्यंत, एकूण 54 पदे येथे भरली जाणार आहेत. दुसरं आहे ते म्हणजे वैज्ञानिक सहाय्यक संगणक गुन्हे ध्वनी व ध्वनिफीत विश्लेषण गट क मधील पद आहे, त्यासाठी सुद्धा तुम्हाला पेमेंट असणार आहे 35,400 ते 1,12,400 पर्यंत, एकूण बघा 15 पदे इथे याची भरली जाणार आहेत. यापुढे तिसरं पद आहे ते म्हणजे बघा वैज्ञानिक सहाय्यक मानसशास्त्र गट क मधील पद आहे, वेतनमान सेम असणार आहे 35,400 ते 1,12,400 पर्यंत, एकूण 2 पदे इथे भरली जाणार आहेत. वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक गट क त्यांना पेमेंट असणार आहे 25,500 ते 81,100, एकूण 30 पदे इथे भरण्यात येणार आहेत. तसेच वरिष्ठ लिपिक भांडार गट क मधील 25,500 पेमेंट असणार आहे पासून ते 81,100 पर्यंत आणि एकूण 5 पदे येथे भरण्यात येणार आहेत. पुढील सहावं पद आहे कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक गट क, बघा 21,700 ते 69,100 एवढं पेमेंट असणार आहे आणि एकूण 18 पदे याची इथे भरली जाणार आहेत. तसेच सातवं पद आहे ते म्हणजे व्यवस्थापक उपहारगृह म्हणजे गट क मॅनेजर कॅन्टीन मधला असणार आहे, त्यांना पेमेंट असणार आहे 29,200 पासून ते 92,300 पर्यंत व अधिक महागाई भत्ता व शासन नियमानुसार इतर भरती सर्वांनाच असणार आहेत. ठीक आहे, याचं एक पद इथे भरण्यात येणार आहे. ही सर्व पदे बघा भरणार आहेत आणि आपला अर्ज हा ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. कोणत्या साईटवर, तर बघा dfsl.maharashtra.government.in या वेबसाईटवर गेलात तर तुम्हाला त्या अर्जाची लिंक भेटून जाईल. तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा तुम्हाला अर्जाची लिंक तसेच ही संपूर्ण PDF ही आहे ती आपल्या टेलिग्राम चॅनल अपलोड केलेली आहे, तेथे जाऊन तुम्ही ही संपूर्ण PDF डिटेलमध्ये पाहू शकता. मित्रांनो, आपण बघा या व्हिडिओमध्ये कोणते कोणते पदे आहेत, कुठे त्यांना वेतनमान किती असणार आहे, किती पदे भरली जाणार याची माहिती बघितलेली आहे. ही संपूर्ण PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड केलेली आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तेथे जाऊन टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि तेथे तुम्हाला ही PDF भेटून जाईल. तसेच या खाली बघा जी कोणते जे सर्व 7 पदे आहेत त्यांचं जी म्हणजे बघा शैक्षणिक अर्हता आहे ती दिलेली आहे. तर ती आपण सांगत बसलो तर व्हिडिओ खूपच मोठा होईल, त्यासाठी आपल्या चॅनल जे टेलिग्राम चॅनल आहे ते जॉईन करा, ही संपूर्ण PDF download करून तुम्ही डिटेलमध्ये पाहू शकता. त्यामध्ये बघा कोणते कोणते पद आहेत, किती पदसंख्या आहेत, त्यांच्यासाठी जी बघा शैक्षणिक अर्हता काय आहे ती दिली आहे. तसेच कोणत्या कास्टसाठी किती आरक्षण आहे, कोणते कोणती पदे आहेत, किती राखीव जे आरक्षण असतं त्याबद्दलची सुद्धा माहिती इथे डिटेलमध्ये दिलेली आहे. त्यासाठी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तेथे तुम्हाला ही संपूर्ण PDF आहे ती भेटून जाईल, ती डाउनलोड करून तुम्ही डिटेलमध्ये वाचू शकता. आणि मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच गव्हर्नमेंट भरती रिलेटेड अपडेट आणि फ्री व्हिडिओ लेक्चरसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.